नमस्कार, Aarohi Creationमध्ये आपण छान असं इनविजिबल नेकलेस बनवतोय. तर त्याच्यासाठी हे जे आहे तर ते आपली कडी आहे आणि साईडचा हुक आहे. त्याच्यानंतर हे लॉरियल्स आहेत, हा एक कुंदन आहे, चौकोनी कुंदन आहे आणि त्याच्यानंतर मोती घेतलेत 4 mmचे. आणि हे जे आहे तर ते लॉक असतात जे इनविजिबल नेकलेससाठी भेटतात, तर ते लॉक मनी म्हणतात त्याला. आणि साईडला 2 कुंदन घेतलेले आहेत ड्रॉप शेपचे. तर येथे मी सगळ्यात आधी काय घेतले, इनविजिबलचं जे लॉक मनी आहे तो टाकला. त्याच्यानंतर आपला जी कडी आहे ती टाकली आणि ती कडी जी आहे ती लॉक मनीच्या वरतून खाली काढली आणि तेथे प्रेस करून ते लॉक करून घेतला. आणि आता त्याच्यानंतर आपण बघूया, येथे लॉक मनी टाकून घेते मी. शेवटी आपण कडी लॉक केली आहे, त्याच्यानंतर एक लॉक मनी टाकलाय, नंतर एक मोती टाकलाय, त्याच्यानंतर एक कुंदन टाकलाय आणि त्याच्यानंतर एक मोती टाकलाय. आणि आता आपल्याला इथे 2 आपल्याला लॉक मनी टाकून घ्यायचेत. एक जे आहे तर ते पुढच्या पेटीसाठी आणि एक आहे जे आता आपण सध्या बनवले त्या पेटीसाठी. तर इथे 2 लॉक मनी टाकलेत. त्याच्यानंतर ना हा जो चौकोनी कुंदन घेतला होता तर तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला मोती टाकायचं विसरायचं नाही. जर आपण मोती नाही टाकला तर जे आपलं कुंदन आहे तर ते हलणार, ते व्यवस्थित बसणार नाही. त्याच्यामुळे सपोर्टसाठी आपल्याला मोती टाकून घ्यायचेत. त्याच्यानंतर ना आपण जी पलीकडे पेटी बनवली होती अगदी तशीच पेटी इथे देखील बनवलेली आहे. हे बघा, खूप सुंदर दिसतात आणि आता सध्या खूप ट्रेंडिंगला हे नेकलेस आहेत, खूप स्वस्तात होतात. तर नक्की तुम्ही ट्राय करा. हे बघा, बघू शकता ते 3 पेट्या झालेल्या आहेत, 2 कुंदनच्या ड्रॉपशेपच्या आणि एक जे आहे तर ती चौकोनी कुंदनची पेटी आहे. तर त्याला मी कशा पद्धतीने ॲडजस्ट केले तुम्ही बघू शकताय. आणि शेवटी आता जे आपलं लॉक आहे, हुक आहे अडकवायचं, तर ते पॅक करायचं आहे. जसं आपण कडी पॅक केली होती अगदी तसंच आपल्याला हे हुक देखील पॅक करून घ्यायचं आहे. हे तुटत नाही. जी तार आहे तर ती गिअर वायर असते, गेज वायर नसती. ही गिअर वायर आहे, ती मजबूत असते, ती तुटत नाही सहजासहजी. आणि इनविजिबल म्हणतात का तर ती लांबून दिसत देखील नाही. तर हे असं देखील तुम्ही पॅक करू शकता. हे असं देखील खूप छान दिसतं. आणि याच्या जर आपण पेट्या बनवल्या तर त्या देखील खूप सुंदर दिसतात. आपल्याला पाहिजे तिथं आपण त्याला ॲडजस्ट करू शकतात. आणि जी गिअर वायर आहे तर ते आपल्याला जेवढी लेंथ हवी आहे त्यानुसार घ्यायची आहे. तर येथे मी बघाय मध्यभाग काढला त्याचा आणि मध्यभागी जी मधली पेटी आहे तर ती पॅक करून घेतली आणि थोडासा अंतर सोडला. दोन्हीमध्ये सेम अंतर सोडायचं आहे, दोन्हीमध्ये सेम अंतर सोडला आणि हे दोन्ही व्यवस्थित एका ठिकाणी पॅक करून घेते.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं हे दिसतं नेकलेस. बनवायलाही तेवढंच सोपं आहे आणि खर्च देखील खूप कमी आहे. तर हे बघू शकताय, खूप सुंदर वाटतंय, असं देखील छान दिसतं. परंतु मला याच्या खाली थोडंसं लोंबतं काहीतरी हवं होतं, त्याच्यामुळे याच्या खाली आता लॉरियल्स टाकून घेऊया. तर येथे मी 18 गेजची तार आहे तर त्याचा राऊंड बनवून घेतलाय आणि त्याच्यामध्ये हे लॉरियल्स टाकून घेतलेत. लॉरियल आपल्याला हवे तेवढे आपण टाकू शकतो, 2 किंवा 7 जरी टाकले, 5 जरी टाकले तरी चालतात. तर ते मी लॉरियल्स टाकून घेते आणि हे लॉरियल्स जे आहे तर ते आपल्याला जो आपला चौकोनी कुंदन आहे तर त्याला अटॅच करायचं आहे त्याच्या मध्यभागी. हे बघा, येथे मी व्यवस्थित त्याला फिक्स करून घेते. जी तार आहे ती थोडीशी जाड होते, कुंदनमध्ये बसत नाही. थोडीशी लहान तार वापरली तरी चालेल याच्यापेक्षा. तर हे सर्व साहित्य माझ्या नथीसाठी मी आणून ठेवलेलं होतं, तर त्याचनुसार त्याचा उपयोग करून हे छान असं नेकलेस तयार आहे. तर नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही देखील ट्राय करा.